मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत रथसप्तमी व्रतकथा. तर सर्वांनी रथसप्तमीची व्रतकथा नक्की ऐकावी. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स या ओम सूर्यनारायणाय नमः, ओम घृणिताय नमः या मंत्राचा जप करून कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. श्री गणेशाय नमो नमः. श्री रथसप्तमी व्रतकथा. या दिवशी श्री आदित्य नारायणाची पूजा करतात. श्री सूर्यदेवाला श्री नारायण स्वरूप म्हणजेच श्री विष्णू स्वरूप असे मानले जाते आणि असे म्हणले आहे, जो नित्य श्री सूर्यदेवाची पूजा करतो, रोज सूर्याला अर्घ्य देतो, तो आरोग्यवान होतो आणि अष्टदारिद्र्य त्याचे नष्ट होते, सुख समृद्धी त्याला प्राप्त होते. श्री सूर्यदेवताची परिवाराची माहिती आपण घेऊया. सूर्य पिता श्री कश्यप ऋषी. सूर्याचे जे पिता आहे श्री कश्यप ऋषी त्यांचे नाव. सूर्याच्या माताचे नाव आदित्य देवी. श्री सूर्यदेवाला चार धर्मपत्नी होत्या. तर कोणत्या? श्री सूर्यदेवाला सविता देवी यांच्यापासून पुत्र व कन्या झाल्या. पुत्र वैवस्वत मनु व यमदेव, कन्या यमुना नदी. सूर्यदेव राणी देवी, पुत्र रैवत. सूर्यदेवाची प्रभादेवी, पुत्र प्रभात. सूर्यदेव छायादेवी, सविता देवीच्या छायापासून छायादेवी, पुत्र शनिदेव व सावर्णी, कन्या भद्रा व विष्टी व ताप्ती असा परिवार आहे. मत्स्य पुराणानुसार त्याची माहिती मी तुम्हाला सांगितली. रथसप्तमीचे महत्त्व जाणून घेऊया. सौभाग्य, पुत्र, धन प्राप्तीचे व्रत कथा आणि महत्त्व. माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी असे म्हणतात. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसाचा नैवेद्य दाखवतात. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, पण त्यासाठी त्यांची अव्याहत घोडदौड चालू चाललेली असते. त्यांच्या रथाला सप्त अश्व असतात. हे अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहेत अशी लोकमनाची भावना असल्यामुळे रथसप्तमीच्या व्रतचरणात प्रथम ध्यानमग्न, नंतर नाममंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन हे नित्यप्रमाणे करायचे असते. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणासाठी देवरथ, राजा महाराजांनी पुष्परथ, खेळ स्पर्धासाठी क्रीडारथ, स्त्रियांसाठी कनीरथ, रथविद्येच्या रक्षणासाठी वैज्ञिक रथ, युद्धासाठी सामग्रीत रथ असे रथाचे विविध प्रकार आहे. रथचक्र हे समाज जीवनाच्या प्रगतीचे चिन्ह व उत्कर्षाचे प्रतीक आहे. स्थान परत्व बदललेली नावे. तर महासप्तमीला स्नान परत्वे वेगवेगळी नावे प्राप्त झाली आहेत. बंगालमध्ये या दिवसाला भास्कर सप्तमी म्हणतात.
उत्तरेत ही तिथी जयंती, सप्तमी व अचला या नावांनी प्रसिद्ध आहे. मन्वंतराचा पहिला दिवस असून या दिवशी सूर्यनारायणाची सवारी सात अश्व जुंपलेल्या रथापासून आकाशाच्या मार्गाने फिरण्यास निघते. या समजुतीने दक्षिणेस रथसप्तमी म्हणतात. शब्द कल्पद्रुम कारणांनी माघ मासास सामरी मास असे म्हटले जाते. या तिथीला माकरी सप्तमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच सूर्यसप्तमी, भानुसप्तमी या नावाने सुद्धा ही सप्तमी ओळखली जाते. त्या प्रांतानुसार पूजेबद्दल बदल होत गेलेला होत गेला आहे. तर त्या प्रांतापासून जो बदल होत गेला आहे त्याची रथसप्तमीची कथा अशी आहे, ती आता आपण ऐकूया. काबोज देशाचा यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याला म्हातारपणी एक मुलगा झाला. तो जन्मताच रोगी होता. त्याला आरोग्य कसे प्राप्त होईल म्हणून यशोवर्माने एका ज्योतिषाला विचारले. तेव्हा त्याने सांगितले की पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला, सूर्याची पूजा केली नाही म्हणून त्याची अशी अवस्था झाली. त्याच्या आरोग्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल, तरच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषाचा सल्ला ऐकून तसे केले. त्यामुळे मुलगा निरोगी व सुखी झाला. सणमागे शास्त्रीय दृष्टिकोन. भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण व उत्सव हा चांगल्या भावनेने, विचारणेने साजरा केला जातो. प्रत्येक सणामागे शास्त्रीय दृष्टिकोनही असतो. पूर्वीपासून चालत असलेल्या परंपरांना आणि भावनिक आधार आहे. तसा नैसर्गिक दृष्टिकोनातून शास्त्रीय पाठिंबाही आहे. म्हणून तर आज एकविसाव्या शतकामध्येही आपण परंपरापासून, मनापासून जी परंपरा आहे ती जपत आहोत. म्हणून आपल्याला सौभाग्य, अखंड सौभाग्याची प्राप्ती, धनाची प्राप्ती, सर्व काही जे पाहिजे आहेत मनाच्या इच्छा त्या आपल्या पूर्ण होतात. तर कर्मानुसार आणि भाग्यानुसार सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. वर्षभर जर तुम्ही सूर्याची सूर्यापासूनचे व्रत करून अखेरीस रथाचे जर दान केले असता, महासप्तमी मस्तकावर बोरीची व रुईची प्रत्येकी सात पाने धरून करून उपासना केली असता, माघ सप्तमी मस्तकावर दीप धारण करून उपासना केली असता, अचला सप्तमी इत्यादी प्रकारे व्रतभेद सांगितला जातो. या दिवसाचे स्नान हे विख्यात माघ स्नान असून काहीचे मत आहे. सर्व रोगातून, सर्व पाषाणातून, सर्व दरिद्रतातून मुक्त होण्यासाठी रथसप्तमी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सौभाग्य, पुत्र, धन, इच्छा प्राप्तीसाठी या व्रताचे फळ केले जाते, हे व्रत केले जाते. दररोज सूर्याची उपासना करावी. ओम गृम गृणीताय नमा या मंत्राचा जप करावा. सूर्य सहस्रनामावलीचा जप करावा. याच्याने दुःख दारिद्र्य दूर होते आणि पुत्र, धन, अखंड सौभाग्याची प्राप्ती आणि आरोग्य, शरीर चांगले प्राप्त होते. तर असे हे व्रत करावे. अंगणातच शिजवलेली दुधाची खीर महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला एक भुक्त राहून व्रताचा संकल्प करतात. सप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाचा खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते. हळदी कुंकू वाण असा कार्यक्रम असतो. दक्षिणेत त्या दिवशी अनाद्य असते. रात्री गायन, वादन, दीप उत्सव असे कार्यक्रम केले जातात. सप्तधान्य रुईच्या पानावर नैवेद्य देतात.
आपल्याकडे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुळशी वृंदाना वृंदाजव वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यावर एक पाट ठेवतात. त्या पाटावर रक्त रवत चक चंदनाचा रक्तचंदनाचा सात घोड्यांचा सूर्याचा रथ व त्यावर अरुणासय सूर्यप्रतिमा काढतात. त्यानंतर देह सदा सविततु मंडल मध्यवर्ती या मंत्राने पूजा करतात. गोवल्यावर मातीच्या भांड्यात खीर शिजवून तिचा नैवेद्य दाखवतात. सप्तधान्य, सात रुईचे पानं, सात बोरे सूर्याला वाहतात. अष्टांग अर्घ्य देतात. ब्राह्मणाला भोजन घालतात आणि मग सूर्यनारायणाची व्रतकथा जी आहे तर ती ऐकतात. तर आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फूल, दुर्वा आणायला रानात जात असे. तेथे नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिले आदित्य मौनाने मुकाट्याने उठावं, स्वच्छ वस्त्रसहित स्नान करावं, अग्रोधिक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू घालावा, त्याला सहा गाठी माराव्या, पान फुल व्हावे, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावे. संपूर्ण्याला काय करावे? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड तूप मेवणे जेवून सांगावे. जर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी, आपल्या वंशाचे उद्यापन करावा. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी त्याच्या घरी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलवू धाडलं. ब्राह्मण जाते वेळी भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितले, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मा मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणाने लगे लगीन करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिने पाहिले आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक, तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उत्तडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हाती दिली. त्याने मनोभावाने कहाणी ऐकली, सांगितली. लेकीने चित्तीभावे ती ऐकली. नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली होती तिचं भाग्य उजळलं, अखंड सौभाग्याची प्राप्ती झाली. पुत्र, धन, आयुष्य, आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि खूप संपत्ती तिच्या घरात नांदली. इकडे दारिद्र्य जी झाली होती तिने आपल्या लेकीला सांगितले, मावशी घनघोर नांदत नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही आम्ही दासी प्रधानांच्या. प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आलाय. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा आहे. प परसदाराने घेऊन ये. परसदाराने घेऊन आल्या. नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोळा पोखरला, होनमोहऱ्या भरल्या, वाटेस आपल्या जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हत्तीचा कोळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैव दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढे उभे राहिले. मावशीने दिलं होतं पण सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानांच्या. प्रधानांच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानांच्या राणीने त्याला घरी नेऊन नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होन्या मोहऱ्यांनी भरून दिलं. बाबा ठेवू नका, विसरू नका, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायणच्या गुराख्यांच्या रूपाच्या आला. हाताची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिलं ते सर्व कर्माने नेलं. पुढे तिसरे आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळाच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानांच्या घरी नेऊन नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिली, जेऊ घातलं, नारळ पोकळ होन मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानांच्या राणीने घरी नेऊन नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिले, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपेने आला. हाताची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई, मावशीने दिलं पण दैवाने सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप दिला की तिच्या बहिणीला सांगितलं की बहिणीने तिलाही परसादाराने घरी नेलं. नाऊ घातलं, माखू घातलं, पाटाचं बसायला दिलं. प्रधानांची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळीण पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं.
राजाच्या राणीने सांगितलं. मग ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाचं भाग्य आलं. राजाने बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, परवर आले, मला रे ना. पापिणीला छत्र कोठली, चामरं कोठली, पाईक कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलवू लागला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकांनी बहिणी बहिणींनी अहेरे केले, वाटून जाऊ लागली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढला, मुलांना वाढला, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगारा, नगरीत कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तेभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकलंच एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे तो वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतलेला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढे दुसऱ्या या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेने बसलेला आहे. त्याची हाक मारली, आमच्या बा बाईची कहाणी ऐका. जो कहाणी ऐकेल तो त्याला राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीने कहाणी मनोभावे सांगितली, मनोभावे श्रवण केली, चित्तभावे माळाने बी ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मिळतं, मग जर वसा घेतला तर किती फळ भेटेल? ते वसा मला सांगा. राणीने त्याचा वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा रे. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एका डोहात बुडाला होता, एका सापाने सर्पाने खाल्लं होतं, त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडत आहे बरं येथे. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तेभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो डोहात बुडाला होता, तो आला, सर्पाने खाल्ला होता, तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकली, मग फळ वसा घेतल्याचं काय फळ? ते वसा मला सांगा. मग राणीने तिला वसा सांगितला.
पुढे चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली राणीला. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा रे. उपाशी नाही, काही नाही, काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने मनोभावे कहाणी ऐकली, सांगितली. त्याला हातपाय आले, देह आला, दिव्य देह झाला त्याचा. कहाणी ऐकल्याने एवढं फळ मिळतं, मग वसा घेतल्याचं केवढं फळ मिळेल. मग राणीने त्याला पण तो वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली, स्वयंपाक केला, सूर्यनारायणाला जेवायला वाढले, साती दरवाजे उघडले, लोह गंगाळ पाणी तापवले, पंचपक्वान जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्या घासाला केस आला. ते म्हणाले, अगं अगं कोण्या पापिनीचा केस आला आहे. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विचरले. काळं चवाळ डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हाताऱ्याला, कोणा डोळ्याचा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न हो. साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण सूर्यनारायणाची व्रतकथा ऐकल्याने सर्व दुःख दारिद्र्य दूर होते, आरोग्याची प्राप्ती होते, पुत्र पौत्र सुख ऐश्वर मान सन्मान प्रतिष्ठा विजयीची प्राप्ती होते. आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम सूर्यनारायणाय नमो नमः.